शिंदे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांचा प्रताप, शिवभोजन केंद्रात फोटो काढून अनुदान लाटण्याचा प्रयत्न, मनसेकडून कारवाईची मागणी. गोरगरिबांना दहा रुपयात पोटभर जेवण करता यावे यासाठी महाविकास आघाडी सरकारने शिवभोजन योजना सुरू केली. या योजनेचा गैरफायदा घेत केवळ अनुदान लाटण्यासाठी या केंद्राचा वापर केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार खालापूर तालुक्यात उघड झाला असून शिवभोजन केंद्र चालक महिला शिंदे गटाची पदाधिकारी असल्याने संताप व्यक्त होत असून तालुक्यातील सर्व शिवभोजन केंद्रांची चौकशी करण्याची मागणी केली जात आहे. गोरगरिबांना कमी पैशात जेवण मिळावे यासाठी उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना शिवभोजन योजना सुरू करण्यात आली होती. राज्यात अनेक शिवभोजन केंद्र सुरू झाली. कोरोना काळात या योजनेचा अनेकांना मोठा लाभ झाला. सरकारकडून शिवभोजन चालकांना अनुदान दिले जाते. याचा गैरफायदा अनेक जण घेताना दिसत असून खालापूर तालुक्यातील एका शिवभोजन केंद्रात फक्त फोटो काढून अनुदान लाटण्याचा प्रयत्न केला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला असून शिवभोजन चालक या शिवसेना शिंदे गटाच्या महिला पदाधिकारी असल्याने कारवाईची मागणी केली जात आहे. मनसेचा एक कार्यकर्ता शिंदे गटाच्या पदाधिकारी नीलम चोरगे यांच्या डोलवली येथील हॉटेलमध्ये नाश्ता करण्यासाठी गेला होता. त्यावेळी नीलम चोरगे लोकांना बोलावून फोटो काढत असल्याचे त्याच्या निदर्शनास आले. स्थानिक लहान मुलांचे फोटो काढून शिवभोजनऐवजी वडापाव दिला जात असल्याचे या परिसरात राहणाऱ्या मुलांनी सांगितले. मनसेच्या कार्यकर्त्याने व्हिडिओ शूट करून माध्यमांना पाठवला. शिवभोजन केंद्राच्या नावाखाली सरकारची फसवणूक करून अनुदान लाटण्यासाठी शिवभोजन केंद्राचा वापर करणाऱ्या तालुक्यातील सर्व शिवभोजन केंद्र चालकांवर कारवाईची मागणी संबंधित मनसैनिकाने केली आहे.
वडापाव कुठून भेटला रे? कसा काय?
फोटो काढून.
नुसता फोटो काढला तर वडापाव भेटतो? कसं काय? रोज भेटतो? आणि काय करायचं त्याला?
आता जायचं फक्त असा फोटो काढतील आणि वडापाव घ्यायचा.
कोण देतं ते? कोण हॉटेलमधले? यश हॉटेल.
रोज देतात का? किती रुपयाला? पैसे नाही घेत काय रोज? आणि किती लोकांना देतात तुमच्यापैकी?
शंभर शंभर लोकांना.
आणि शंभर पोरं कुठून आणतात एवढी?
म्हणजे येता जाता नाही काढतात, कधी पन्नास होतात कधी.
आणि जेवण देत नाही का त्यांना?
पहिले द्यायचे.
आता जेवण नाही देत?
लवजीला पण आहे ना, तिथं देतात जेवण.
इथं देत नाही? ते नीलम आंटी देत नाही जेवण?
हम्म?
नीलम आंटी जेवण देत नाही का?
रेल्वे स्टेशनपाशी गेलो होतो काल, तर तिथं नाही का शिवभोजन थाली असं हे शासनाचा जे हे आहे ना आपलं जेवणाचं पाच रुपयामध्ये देतात. तिथं गेलं असताना तिथं नाही का मला म्हणजे भूक लागल्या लागली होती म्हणून मी तिथं गेलो. तर तिथं नाही का एक बाई होती की ते नाही का माणसाला समोर बसून थालीमध्ये जेवण भरून ते फोटो काढत होते. एक माणूस गेला, मग दुसरा पण आला, तिसरा पण आला, चौथा पण आला. मग मी तिथं तेच बघलो बा इथं जेवण देते देतात की नाही. ते बघत बघत असताना मग मी तिथं थांबलो थांबलो मग तिथं बसलो, पण ते व्हिडिओ वगैरे केला आहे मी त्यांचा. जेवण वगैरे देत नाही. थांबा थांबा. शासन जर एवढा जर खर्च करत आहे बघ गोरगरिबासाठी, तरी यांनी नाही का फुकटचं जर मालमत्ता खात असेल सरकारचा, तर यांच्यावर मी जर मी एक मनसेचा कार्यकर्ता असल्याने मला हे पटना गेलं म्हणजे खपना गेलं आहे. मी इकडून तिकडून माहिती काढली बा यांचे जे कोण आहे ते शिंदे गटांच्या कार्यकर्ते आहे असं कळालं आहे. आणि मा आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एवढे गरिबासाठी योजना आणत आहे, लाडकी बहीण योजना असू द्या, अनेक योजना आल्या आहेत, तरी तरीही इथलच्या जर मोठ्या कार्यकर्त्या आहेतच, पण यांनी जर असे ग करत असेल तर शिंदे साहेबांचं काय नाव खराब करण्याची चालू आहे. मी एक मनसेचा कार्यकर्ता असू द्या, कोणत्याही पक्षाचा असू द्या, पण हे कोणत्याच पक्षाच्या कार्यकर्त्याला खप खपणार नाही आणि कोणाला काही सहन होणार नाही.
शिवभोजन केंद्र चालक असलेली महिला शिवसेना शिंदे गटाची पदाधिकारी असल्याने संताप व्यक्त होत असून तालुक्यातील सर्व शिवभोजन केंद्रांमध्ये असाच प्रकार सुरू असल्याने सर्व शिवभोजन केंद्रांची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी केली जात आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khalapur.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.